मुंबईतून ठाकरे गट लोकसभेच्या 4 जागा लढवणार असल्याचा आढावा बैठकीमध्ये निर्णय झाला अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य, ईशान्य मुंबई आणि उत्तर पश्चिमवरती ठाकरे गट उमेदवार उभे करणार असल्याची माहिती News18 लोकमतला सूत्रांनी दिली. मुंबईमध्ये 4 जागा ठाकरे गट लढवणार असल्याचं कळतंय. लोकसभा निवडणुकीच्या तयारीला उद्धव ठाकरेंनी सुरुवात केली आहे. उद्धव ठाकरे बुलढाणा हिंगोली दौरा करणार आहेत. उद्धव ठाकरे 22, 23 आणि 24 फेब्रुवारी रोजी बुलढाणा हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये दौरा करणार होते. मात्र हिंगोलीचा दौरा सध्या तरी रद्द करण्यात आलाय. लोकसभा निवडणुकांच्या काळात बँक व्यवहारावरती प्रशासनाचं लक्ष असणारच आहे. नागपूरचे जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटणकर यांनी घेतलेल्या बैठकीत 22 पेक्षा जास्त वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते आणि यावेळी निवडणूक काळात बँकांमधून होणाऱ्या आर्थिक व्यवहाराबाबत दक्षता घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. आदिवासी समाजाच्या विकासासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं पाहायला मिळालं. गोंदियामध्ये विविध योजनांच्या लाभार्थ्यांना धनादेशाचं वाटप करण्यात आलं. आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांनी देवरी येथे प्रत्यक्ष जाऊन आदिवासी समाजाची भेट घेत त्यांना धनादेशाचं वाटप केलं. भाजपाध्यक्ष jp nadda Mumbai दौऱ्यावरती आहेत. मुंबईमध्ये वर्षा बंगल्यावरती जाऊन त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली आणि यावेळी उपमुख्यमंत्री devendra fadnavis उपस्थित होते. या बैठकीत आगामी लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपावरती चर्चा झाल्याचं सूत्रांकडून सांगण्यात आलंय. मुंबईत भाजप कार्यकर्ता संमेलन पार पडले. या कार्यक्रमाला खासदार poonam mahajan गैरहजर होत्या. विशेष म्हणजे उत्तर मध्य, उत्तर पश्चिम, उत्तर मुंबई या 3 लोकसभा मतदारसंघांसाठी हा कार्यक्रम होता. भाजपाध्यक्ष jp nadda यांची कार्यक्रमाला मुख्य उपस्थिती होती. मात्र तरी उत्तर मुंबईच्या भाजपच्या खासदार poonam mahajan यांनी कार्यक्रमाकडे पाठ फिरवल्यामुळे चर्चांना उधाण आलंय. मुंबईतील भाजपच्या मेळाव्यात भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष jp nadda यांनी कानमंत्र दिला. नव्या उमेदीनं, नव्या ताकदीनं निवडणूक लढवा असं ते म्हणाले. 2 खासदार ते जगातील सर्वात मोठा पक्ष, हा प्रवास आम्ही पाहिलाय. गेल्या 10 वर्षात आपण तिमिरातून तेजाकडे आलो होतो आणि आता विक्रम रचण्यासाठी लढाई लढतो आहोत असं नड्डा म्हणाले. मुंबईतील भाजपच्या कार्यकर्ता मेळाव्यात devendra fadnavis यांनी भाष्य केलं आणि यावेळी त्यांनी उद्धव ठाकरेंवरती निशाणा साधला. उद्धव ठाकरेंनी 25 वर्षात मुंबईकरांसाठी केलेलं एकतरी काम दाखवा असं फडणवीस म्हणाले. आमचे पूर्वीचे मित्र मोदींच्या नावे मतं मागायचं आणि निवडून आल्यावरती मोदींवरती टीका करायचं असं फडणवीस म्हणाले. शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे आणि उद्योगमंत्री उदय सामंत एका दिवसाच्या धुळे दौऱ्यावरती आहेत आणि धुळे जिल्ह्यातील पहिल्या शिवसेना संपर्क कार्यालयाचं त्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. तसंच धुळ्यामध्ये विविध विकास कामांचं भूमिपूजन केलं जाणार आहे. कल्याण तालुक्यातील जवळजवळ 10 ते 15 गावातील 300 पेक्षा जास्त शेतकऱ्यांची एका बांधकाम व्यावसायिकानं फसवणूक केल्याचा आरोप केला जातोय. या शेतकऱ्यांच्या वडिलोपार्जित जमिनी विकत घेऊन त्याचा योग्य मोबदला शेतकऱ्यांना दिला गेला नाही. दरम्यान वडवलीमध्ये आयोजित केलेल्या सभेत शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणार असल्याची स्पष्टोक्ती शिवसेना आमदारांनी दिली.
राज्य सरकारनं विशेष अधिवेशन घेऊन कायदा पारित केला आणि मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं. मात्र असं असताना जरांगेंचं उपोषण आणि आंदोलन कशासाठी आहे हे माहीत नाही असं कपिल पाटील यांनी म्हटलं. राज्य सरकारनं दिलेलं आरक्षण हे कोर्टात टिकणारं आरक्षण आहे. जरांगेंना जे दिलं नेमकं ते त्याच्या विरोधात मागतात अशी प्रकारची टीका केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या भूमिकेवरती केली. बदलापूरच्या होम प्लॅटफॉर्मच्या उद्घाटनाला महाविकास आघाडीनं विरोध केलाय. उद्घाटन केल्यास आंदोलन करण्याचा इशारा देखील महाविकास आघाडीनं रेल्वे प्रशासनाला दिलाय. होम प्लॅटफॉर्मचं काम पूर्ण झालं असून तो पडलेला कचरा तसाच आहे आणि महाविकास आघाडीच्या डोळ्यावरचा चष्मा बदलण्याची आवश्यकता आहे असं प्रत्युत्तर केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांनी दिलं. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीकडून बैठक सत्र सुरू आहे. जागा वाटपाच्या काही जागांचा निर्णय घेण्यासाठी महाविकास आघाडीची 22 फेब्रुवारीला बैठक होणार होती, पण अचानक ही बैठक रद्द करण्यात आली आहे. त्याऐवजी बैठक आता 27 फेब्रुवारीला मुंबईत होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जे 13 खासदार आले आहेत त्यांना शिंदे यांनी योग्य संरक्षण दिलं पाहिजे. आमच्याबरोबर दगाफटका व्हायला नको. शिवसेना काय भाजपच्या दावणीला बांधलेली नाही, आम्ही तशी बांधू देणारही नाही, अशी प्रतिक्रिया शिवसेनेचे खासदार gajanan kirtikar यांनी दिली आणि यावेळी महायुतीच्या कथित फॉर्म्युलावरती त्यांनी संताप व्यक्त केला. मंचरमधल्या सभेत शरद पवारांची दिलीप वळसे पाटलांवरती त्यांनी टीका केली. वळसे पाटलांना अनेक महत्त्वाची पदं दिली, अनेकदा त्यांना संधी देऊनही त्यांनी निष्ठा ठेवली नाही अशी खंत शरद पवारांनी बोलून दाखवली. नागपुरातनं एक मोठी बातमी येते पाहूयात. शिवसेना ठाकरे गट रामटेक लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मैदानात उतरणार आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांचं 23 फेब्रुवारीला एक दिवसीय शिबिर सुद्धा आयोजित करण्यात आलंय. पूर्व विदर्भातील 6 जिल्ह्यातील 1500 पदाधिकारी या शिबिरामध्ये सहभागी होणार आहेत. ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव या शिबिराला मार्गदर्शन करणार आहेत आणि रामटेकच्या लोकसभा मतदारसंघावरती उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं दावा केलाय. मात्र खासदार कृपाल तुमाने हे शिंदे गटात गेल्यानं ठाकरे गटाला आता नवीन उमेदवार तिथे शोधावा लागणार आहे. महाविकास आघाडीमध्ये ही जागा ठाकरे गटाकडे येणार का? कारण काँग्रेसचा सुद्धा रामटेकच्या जागेवरती डोळा आहे असं कळतंय. त्यामुळे 23 तारखेच्या या शिबिराच्या माध्यमातून ठाकरे गट शक्ती प्रदर्शन करणार आहे नागपुरात.
शिंदे गटात गेल्यामुळे नवीन उमेदवाराचा शोध झालाय का?
शोधण्याची गरजच नाही आहे. शिवसेनेमध्ये खूप लाईन लागलेली आहे आणि त्यापैकी एक तुमच्या समोर आहे तिकीटार्थी आणि दुसरा मागे आहे.
दुसरं मागे आहे.
आम्ही दावेदार कमी नाही आहे. आणि इथपर्यंत सांगतो की दुसऱ्या पक्षाचे लोक लाईन धरून बसलेत की बा उद्धव ठाकरेची पक्षाची तिकीट भेटली पाहिजे म्हणून. आणि ज्याला पक्ष तिकीट देईल त्याच्या ताकदीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उभे राहतील आणि त्याला जिंकून आणतील.
पण महाविकास आघाडी ठरलाय का की शिवसेनेला जाईल ही जागा?
आणि आता पुन्हा पाहूयात 25 मिनिटं 50 बातम्या. कांदा निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलंय. मावळ, मुळशी, हवेली तालुक्यातील शेतकऱ्यांना निर्यात बंदीचा फटका बसलाय. चाकण कांदा मार्केटमध्ये शुकशुकाट पसरलाय, तर कांद्याचे दर घसरल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. पंढरपुरात माघी यात्रा संपता शहरातील स्वच्छतेच्या कामाला वेग आलाय. गर्दी झालेल्या सर्व ठिकाणी तसंच रस्त्यावरील घाण स्वच्छ करण्यासाठी नगरपालिका प्रशासनानं 1100 कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे. आमदार भारत भालके यांच्या जयंतीनिमित्तानं पंढरपुरात भारत कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. जनावरांचं प्रदर्शन, दुग्ध व्यवसाय, शेतीविषयक अवजारं, खतं बियाणं याचा प्रदर्शनात सहभाग असणार आहे. उद्यापासून 26 फेब्रुवारीपर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. राज्य शासनाकडून दिला जाणारा महाराष्ट्र भूषण पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रदान केला जाणार आहे. तर मानाचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार ज्येष्ठ पार्श्वगायक सुरेश वाडकर यांना प्रदान केला जाईल. वरळी येथील Dome National Sports Club of India इथे हा सोहळा संपन्न होणार आहे. वैद्यकीय शिक्षण विभागाच्या अखत्यारीतील सर्व वैद्यकीय महाविद्यालयातील निवासी डॉक्टरांनी पुन्हा एकदा संपाचं हत्यार उपसलंय. विविध मागण्यांसंदर्भातील निवेदनं 2 दिवसांपूर्वी संबंधित अधिकारी आणि मंत्र्यांना दिलं होतं, मात्र त्यावरती अद्याप काही तोडगा निघाला नसल्यानं निवासी डॉक्टर संपावरती जात आहेत. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या वतीनं मुंबई ते नवी मुंबई असं बांधण्यात आलेल्या अटल सेतूवरून शिवनेरी बस सेवा सुरू करण्यात आली आहे. या सेवेला प्रवाशांचा उत्तम प्रतिसाद मिळतोय. पहिल्या दिवशी दोन्ही शिवनेरीतून 107 प्रवाशांनी प्रवास केला. यातून महामंडळाला 37,375 रुपयांचा महसूल मिळाला. ब्रिटिशकालीन असलेला मलबार हिल जलाशय आजही मजबूत स्थितीत आहे, त्यामुळे मेजर दुरुस्ती करण्याची गरज नसल्याचं तज्ज्ञांनी स्पष्ट केलं. पालकमंत्री म्हणून याचा पाठपुरावा सुरू असून लवकरच निर्णय घेतला जाईल अशी माहिती पश्चिम उपनगराचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांनी दिली. राज्य परिवहन सेवेतून निवृत्त झालेल्या ऐच्छिक सेवानिवृत्ती घेतलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना यापुढे वयाच्या 75 वर्षांपर्यंत प्रतिवर्षी अखंड 6 महिन्यांकरता मोफत प्रवास करता येणार आहे. या संदर्भातील परिपत्रक एसटी महामंडळानं काढलंय. लोकलमधून विनातिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांविरुद्ध हाती घेण्यात आलेली मोहीम आणखी वेगवान करण्यात आली आहे. त्यानुसार पश्चिम रेल्वेच्या मुंबई विभागाच्या वतीनं विरार डहाणू रोड स्थानकादरम्यान तिकीट तपासणी मोहीम हाती घेण्यात आली होती आणि या मोहिमेत एकूण 585 प्रकरणात 1,71,310 रुपये वसूल करण्यात आले अशी माहिती पश्चिम रेल्वेकडून देण्यात आली. केबल टाकणं, जलवाहिन्या टाकणं अशा विविध कामांसाठी रस्त्यावरती खोदण्यात आलेले चर बुजवण्याचं काम मुंबई महापालिका हाती घेणार आहे. शहर आणि दोन्ही उपनगरातील चर बुजवण्यासाठी महापालिका 280 कोटी रुपये खर्च करणार असून कामासाठी आयुक्तांकडून प्रशासकीय मंजुरी मिळाली आहे. डीएन नगर ते दहिसर पूर्व मेट्रो 2 अ आणि अंधेरी पूर्व ते दहिसर पूर्व मेट्रो 7 या मार्गिकेनं प्रवाशांचा 8 कोटींचा टप्पा पार केलाय. तर 2 वर्षांच्या आत या मार्गिकेनं 8 कोटी प्रवाशांचा टप्पा पार केला असून सद्यस्थितीत दोन्ही मेट्रो मार्गिकेवरती मिळून दर दिवशी सुमारे 2,35,000 प्रवासी प्रवास करतात.
ठाण्यातील काही भागात उद्या पाणीपुरवठा बंद राहणार आहे. बारवी गुरुत्व वाहिनीचं कटाई नाका ते शळी टाकी इथे तातडीचं दुरुस्तीचं काम हाती घेण्यात येणार असल्यामुळे गुरुवारी रात्री 12 वाजल्यापासून शुक्रवारी रात्री 12 वाजेपर्यंत 24 तास पाणीपुरवठा बंद असेल. राज्याच्या प्रगतीचा महामार्ग असलेल्या समृद्धी महामार्गालगत लवकरच म्हाडाची परवडणारी घरं होणार आहेत. म्हाडानं महामार्गाच्या उभारणीसाठी तब्बल 1000 कोटी रुपये MSRDCला दिलेत. त्या बदल्यात समृद्धी महामार्गालगत भूखंड घेण्याच्या म्हाडाच्या हालचाली सुरू आहेत. त्यानुसार मार्च अखेरपर्यंत भूखंडाचा शोध घेण्याचे निर्देश म्हाडानं आपल्या 5 प्रादेशिक मंडळांना दिलेत. अमृत भारत स्थानक योजनेअंतर्गत देशभरातील रेल्वे स्थानकांचा पुनर्विकास करण्यात येणार असून त्यात मध्य रेल्वेच्या मुंबई विभागातील 12 आणि पश्चिम रेल्वेवरील मुंबई सेंट्रल विभागातील 8 स्थानकांचा समावेश आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 26 फेब्रुवारीला रेल्वे स्थानकांच्या पुनर्विकास कामांची पायाभरणी केली जाणार आहे. राज्यातील मोठ्या धरणांपैकी उजनीसह 15 मोठी धरणं कोरडेठाक पडली आहेत आणि 80 धरणांमध्ये 50% कमी पाणीसाठा शिल्लक राहिलाय. राज्यातील सर्व धरणांमध्ये मिळून केवळ 40.88% पाणीसाठा शिल्लक आहे. राज्यामध्ये यंदा पाणीबाणी अवतरल्याची ही स्पष्ट चिन्ह आहेत. एक मोठी बातमी समोर येते.